काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्याचा तिथल्या पर्यटनावर आणि अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला व दीर्घकालीन काय परिणाम होईल याविषयी चर्चा करणे गरजेचे आहे. काश्मीर, ज्याला पृथ्वीवरील स्वर्ग म्हणतात, त्याच्या निसर्ग सौंदर्यासाठी आणि सांस्कृतिक वैभवासाठी तो जगप्रसिद्ध आहे. पण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगामच्या बैसरन खोऱ्यात झालेल्या भयंकर हल्ल्याने या स्वर्गाला पुन्हा एकदा रक्तरंजित केलं. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्याचे पडसाद काश्मीरच्या पर्यटन आणि अर्थव्यवस्थेवर खोलवर जाणवत आहेत. या हल्ल्याचा पर्यटनावर झालेला परिणाम आज समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पहलगाम मधील हल्ला हा गेल्या दोन दशकातील सर्वात भयंकर हल्ल्यांपैकी एक आहे. The resistance front म्हणजेच टी आर एफ, लष्कर ए तोयबाशी संबंधित एक दहशतवादी गट, याने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. हल्ल्याने पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. परिणामी दिल्लीतील ट्रॅव्हल्स एजन्सींनी सांगितलं की जम्मू आणि काश्मीरसाठी नव्वद टक्के बुकिंग रद्द आहेत. गुलमर्ग, हजन व्हॅली आणि ट्युलिप गार्डन सारख्या लोकप्रिय ठिकाणांची बुकिंगही रद्द होत आहेत. हॉटेल्स, टॅक्सी ड्रायव्हर्स, स्थानिक गाईड्स आणि छोटे व्यावसायिक यांच्यावर याचा थेट परिणाम झाला आहे. पर्यटकांनी काश्मीर सोडण्यास सुरुवात केली आहे आणि अनेक देशांनी आपल्या नागरिकांसाठी प्रवास सल्लागार जारी केले आहेत. दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार पर्यटन क्षेत्र काश्मीरच्या जीडीपीच्या सात ते आठ टक्के हिस्सा आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये काश्मीरने पर्यटनात मोठी भरारी घेतली आहे. गुलमर्ग, सोनमर्ग आणि पहलगाम मध्ये पर्यटकांची संख्या वाढली, तर अमरनाथ यात्रेने जवळपास पाच लाख भाविकांना आकर्षित केले. दोन हजार वीस नंतर ते आतापर्यंत जम्मू काश्मीरला जाणाऱ्या पर्यटकांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून आले आहे. जम्मू काश्मीर पर्यटन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार दोन हजार वीस मध्ये एकूण चौतीस लाख शहात्तर हजार एकशे त्रेपन्न पर्यटकांनी जम्मू काश्मीरला भेट दिली होती. त्यापैकी पाच हजार तीनशे एकोणीस हे विदेशी पर्यटक होते. दोन हजार एकवीस मध्ये हा आकडा आणखीनच वाढला. दोन हजार एकवीस मध्ये एक कोटी तेरा लाख सोळा हजार चारशे चौऱ्याऐंशी एकूण पर्यटकांपैकी सोळाशे पन्नास हे विदेशी पर्यटक होते. त्यानंतर दोन हजार बावीस या वर्षात एकूण एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे सतरा पर्यटकांपैकी एकोणीस हजार नऊशे पंच्याऐंशी पर्यटक हे विदेशी होते. दोन हजार तेवीस मध्ये एकूण दोन कोटी अकरा लाख ऐंशी हजार अकरा पर्यटकांपैकी पंचावन्न हजार तीनशे सदतीस पर्यटक हे विदेशी होते. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये विदेशी पर्यटक वाढण्याचे कारण त्या वर्षी झालेली जी ट्वेंटी परिषद होती.
Jammu काश्मीरमध्ये पर्यटकांच्या वाढीमुळे स्थानिकांना रोजगाराच्या नवीन संधी मिळाल्या. या भागातील हॉटेल व्यावसायिक, टॅक्सी चालक, शिकारा चालक आणि हस्तकला विक्रेते यांच्यासाठी पर्यटन हा जीवनाचा आधार आहे. पण कालच्या या हल्ल्याने हा आधार डळमळीत झाला आहे. स्थानिक हॉटेल व्यावसायिक अब्दुल वाहिद मलिक यांनी सांगितले की आता पर्यटन ही आमची प्राथमिकता नाही, लोकांच्या सुरक्षेची आम्हाला चिंता आहे. हल्ल्याचे दीर्घकाळापर्यंत मोठे परिणाम होऊ शकतात. पर्यटकांचा विश्वास परत मिळवणे हे काश्मीरसाठी आता मोठं आव्हान आहे. उद्योग तज्ज्ञांच्या मते पर्यटन क्षेत्राला पुन्हा रुळावर येण्यासाठी काही महिने किंवा एखाद वर्षही लागू शकतं. यापूर्वीही दोन हजार एकोणीस मधील पुलवामा हल्ल्यानंतर पर्यटनाला मोठा फटका बसला होता. पण नंतरच्या काळात शांतता आणि सरकारच्या प्रयत्नांमुळे पर्यटक परतले होते. यावेळी परिस्थिती अधिक गुंतागुंतीची आहे, कारण यावेळचा हल्ला हा थेट पर्यटकांवर झाला आहे. यामुळे गुंतवणूकदारांचाही विश्वास डळमळीत झाला आहे. काश्मीरच्या जीडीपीतील शून्य पॉईंट आठ टक्के योगदान कमी होण्याची भीती आहे. याशिवाय या हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध पुन्हा तणावपूर्ण निर्माण झाले आहेत, ज्याचा अप्रत्यक्ष परिणाम पर्यटनावर होऊ शकतो. स्थानिकांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. श्रीनगरमध्ये कॅन्डल मार्च आणि बंद पुकारण्यात आला, जो गेल्या सहा वर्षातील पहिला बंद होता. टॅक्सी चालक मोहम्मद इक्बाल यांनी पर्यटकांना निर्भयपणे काश्मीरला या असं आवाहन केलं, तर स्थानिकांनी पर्यटक आणि सैन्यासाठी चहा आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स उभारले. केंद्र सरकारनेही तातडीने पावलं उचलली आहेत. केंद्रीय पर्यटन मंत्री गजेंद्र शेखावत यांनी पर्यटकांना त्रासमुक्त परतावा देण्याचे निर्देश दिले आणि काश्मीरच्या पर्यटनाला होणारा फटका कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू केले असल्याचं सांगितलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपला सौदी अरेबिया दौरा अर्धवट सोडला, तर गृहमंत्री अमित शहा यांनी प्रत्यक्ष काश्मीरला जाऊन भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. काश्मीरच्या पर्यटनाला पुन्हा रुळावर आणण्यासाठी काही ठोस पावलं देखील उचलावे लागतील. सर्वप्रथम सुरक्षेची हमी देणं गरजेचं आहे. यासाठी सुरक्षा यंत्रणांना अधिक सक्षम करावं लागेल. दुसरं, पर्यटकांचा विश्वास परत मिळवण्यासाठी जागतिक स्तरावर काश्मीरच्या सौंदर्याचा आणि शांततेचा प्रचार करावा लागेल. स्थानिकांना आर्थिक मदत आणि प्रशिक्षण देऊन त्यांना या संकटातून बाहेर काढावं लागेल. शेवटी दहशतवादाला आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलावीच लागतील, जेणेकरून भविष्यात असे हल्ले टाळता येतील. काश्मीरच्या लोकांनी आपल्या आतिथ्यशीलतेचे आणि लवचिकतेचे अनेकदा प्रचिती दिली आहे. सरकार, स्थानिक आणि पर्यटक यांच्या एकत्रित प्रयत्नांनी काश्मीर पुन्हा एकदा पर्यटकांचं स्वागत करू शकेल. काश्मीरचं सौंदर्य आणि तिथल्या लोकांचा आतिथ्यशील स्वभाव यामुळे हा प्रदेश पुन्हा एकदा उभारी घेईल, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु यासाठी सर्वांनी एकत्र येऊन दहशतवाद विरुद्ध लढा घ्यावा लागेल आणि काश्मीरला पुन्हा एकदा स्वर्ग बनवावं लागेल.